नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय नियोजन भवन येथे दर्पण दिन साजरा करण्यात आला. जिल्हा अधिकारी साहेब श्री अभिजित राऊत व जिल्हा पोलीस अधिकारी साहेब अविनाश कुमार यांनी पत्रकारांचा सत्कार करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आणि ए I artificial intelligence आणि आजचा पत्रकार या संदर्भात आपले विचार त्यांनी यावेळेस मांडले ते समोर पाहूया.
आपण पत्रकारिता हा खऱ्या अर्थाने एक प्रिझम असतो आणि त्या प्रिझममधनं जाणारी प्रत्येक बाब, प्रत्येक माहिती ही त्याचं पृथक्करण होऊन समाजापर्यंत पोहोचत असते आणि परत सुद्धा समाजाचा जो काही त्याच्यातला अभिप्राय असेल, फीडबॅक असेल, तो पत्रकारितेच्या माध्यमातूनच पुढे पोहोचवला जातो. आपण खरं तर आजचा विषय जो घेतलेला आहे, सुरुवातीला टाके साहेबांसोबत चर्चा झाली तेव्हा आमचा विषय तोच झाला की या विषयावर ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी काम सुरू आहे, परंतु एका प्रकारे तो यावर्षीची थीम किंवा यावर्षीचं जे मूळ वाक्य आहे असं ते म्हणूनच आपण त्याच्याकडे बघतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आय किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता हे खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं तर तो एक परवलीचा शब्द झालाय. अगदी आपल्या मोबाईल फोनमध्ये सुद्धा आपण जर व्हॉट्सअप आता नवीन रिसेंट अपडेट केलं असेल तर वरती मेटा ए आय नावाचं एक येतं आणि ते म्हणजे आपल्या आता बिलकुल हातापर्यंत आलंय. पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे फक्त काहीतरी मोठ्या शास्त्रज्ञांकडे असणारच एक काहीतरी आयुध होतं, परंतु आज मेटा ए आय सारखं किंवा चॅट जीपीटी आहे, जेमिनी आज गुगलनं आणलेलं आहे, या सगळ्या ॲपच्या माध्यमातून, या सगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण सगळेजण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या बोटावर येऊन पोहोचलेला आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. इंटेलिजन्स किंवा बुद्धिमत्ता याचा फार जवळचा संबंध असतो निर्णय प्रक्रियेशी, की तुम्ही निर्णय कसा घेता, निर्णय घेण्याला बुद्धिमत्ता म्हणतात. मी एखादं बटन दाबलं आणि त्याने लाईट लागला, ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स होऊ शकत नाही, ही कृत्रिम बुद्धिमत्ता नाही आहे, ते मेकॅनिकल झालं. कारण मी बटन दाबला तर निर्णय मी घेतोय, म्हणजे माझं नैसर्गिक बुद्धिमत्ता तिथं काम करते. परंतु जर असं एक इमॅजिन करा की मी सकाळी उठलो, मी अलार्म माझा बंद केला, अलार्म बंद केल्या केल्या माझा लाईट बंद झाला, अलार्म बंद केल्या केल्या माझा फॅन किंवा एसी बंद झाला, लगेच माझं पाणी तापवायचं हीटर गिझर असेल त्याचं बटन ऑटोमॅटिक ऑन झालं, लगेच आकाशवाणी सुरू झाली आणि सातच्या बातम्या सुरू झाल्या. हे सगळं मी फक्त एका माझ्या अलार्म बंद केल्यावर झालं. ही जी अतिशय ॲडव्हान्स प्रकारची एक तंत्रज्ञान आहे याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो. याला एक खरं ही वेगळी संकल्पना आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स असं म्हटलं जातं, की वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इंटरनेटला आपण कनेक्ट केल्या. म्हणजे अगदी आपण जे म्हणतो ना की आपण चुटकीसरशी एखादी गोष्ट करणं अपेक्षित आहे का, तर खरंच इथून पुढे असं होऊ शकते की आपण चुटकी वाजवली तर एखादी गोष्ट होऊ शकते. इतक्या अद्ययावत तंत्रज्ञानापर्यंत आपण गेलो. याला जोडून एक दुसरी संकल्पना आपण जे म्हणतो की मशीन लर्निंग, म्हणजे एखाद्या मशीनला आपण शिकवतो, जसं आपण लहान मुलांना शिकवतो एखादं चालत असताना की समोर चालायचं, समोर काही असलं तर आपण उजवीकडे किंवा डावीकडे वळायचं. तसंच ड्रायव्हरलेस कार आलेलं आहे. त्या कारला शिकवलं जातं, त्या मशीनला शिकवलं जातं की जेव्हा समोर काहीतरी अडथळा येईल तेव्हा डावीकडे उजवीकडचे आपण पर्याय तपासायचे, ज्या ठिकाणी रस्ता मोकळा असेल त्या बाजूने गाडी वळवायची. जो आपला मेंदू अचेतनपणे किंवा सबकॉन्शियसली करत असतो तेच ती मशीन करते. आपण हे मशीनला शिकवतो आणि अर्थात याच्यात जसं आपण शिकवणार तशी ती मशीन करणार. एक मागं एक उदाहरण आलं होतं की.
काही वर्षा अगोदर आम्ही सोशल मीडिया बेस्ड रिपोर्टिंग, पण तरीही सुद्धा हा सर्व इव्हॉल्वमेंट होऊन जे ग्राउंड बेस्ड रिपोर्टिंगची जे महत्व आहे आणि त्याच्या जे इम्पॉर्टन्स आहे, तसेच जे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम आम्ही म्हणतो याची इम्पॉर्टन्स, आणि जसा सरांना सांगितला होता, हिंट केला होता की एक ह्युमन क्युसेंट, की जे एक ह्युमन टच असतो एक स्टोरीमध्ये, जे एक भाव असतो, हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बिग डेटा आणि इंटरनेट ऑफ थिंग्स मध्ये येणार की नाही येणार आणि कित कुठपर्यंत येणार, हा एक क्वेश्चन मार्क आहे. तसेच जे एक म्हणतो की एथिकल अँगल असा एक प्रायव्हसीचा होऊ शकतो की तुम्ही काही चुकीची तुमची फॅमिली डिटेल्स टाकलेला आहे, पण ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स कसा डिफरन्शिएट करणार की हा एक प्रायव्हेट इन्फॉर्मेशन आहे आणि हा एक पब्लिक कंझम्पशनसाठी आहे, ते एक प्रायव्हसीची कन्सर्न, तसेच कॉपीराईटची कन्सर्न. तुम्ही खूप अनालिसिस करून, ग्राउंड रिपोर्टिंग करून एक तुम्ही रिसर्च पेपर दिलेला आहे, पण ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉपीराईटच्या कसा प्रोटेक्ट करणार, तुमची जे ओरिजिनल रायटिंग आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे बॅकग्राऊंड मध्ये कसा प्रोटेक्ट राहणार, हा पण एक क्वेश्चन मार्क आहे, जे पुढे मला वाटतो की जे लेजिस्लेशन येईल किंवा गाईडलाईन्स येईल त्यामध्ये क्लिअर होणार. आणि शेवटच्या जे आता मी सांगतो, जसा एक बस्तरमध्ये तुम्ही पत्रकारिताच्या आता एक दोन तीन दिवसापूर्वीचे इन्सिडेंट बघितला आहे, ते ग्राउंड बेस्ड रिपोर्टिंग आणि एक जे ground based not just reporting but activism हा.
या सत्काराच्या वेळेस नांदेड जिल्ह्यातील पत्रकार संघटना उपस्थित होत्या आणि जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आजचा पत्रकार याबद्दल सविस्तर माहिती देऊन आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर लोकांनी ही आपले प्रश्न उपस्थित केले, तेही साहेबांनी ऐकून घेतल्याच्या नंतर कार्यक्रमाला समारोप चांगल्या प्रकारे चाय पाणी फराळाची व्यवस्था करून समाप्त करण्यात आला. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.